नमस्कार, मी Sanjay Sonawani. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयानुसार आता इथून पुढं अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गवारी करण्याचा अधिकार राज्यांना असणार आहे. तत्पूर्वी पूर्वीच रोहिणी आयोगाची स्थापना सरकारने केली होती आणि रोहिणी आयोगाचंही हेच मत पडलं की ओबीसीमध्ये सुद्धा वर्गवारी करण्याची आवश्यकता आहे, कारण काही जातींनी आरक्षणाचा लाभ घेतला आहे, जास्त प्रमाणात घेतला आहे आणि अनेक जाती आरक्षणाच्या हितापासून, लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत आणि त्यांची त्या तुलनेत प्रगती होत नाही. खरं तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय स्वागतार्ह तर निश्चितच आहे. याचं कारण हे सत्यच आहे की आरक्षणामुळे अनुसूचित जाती जमाती ओबीसी यातल्या जेवढ्या काही जाती समाविष्ट आहेत त्या सर्वांचं सारख्या प्रमाणामध्ये हित झालेलं आपल्याला दिसून येणार नाही. काही ठराविक जातींचा जास्त लाभ होतो, मग ते सरकारी अधिकारी लॉबिंग करतात आणि आपल्याच जातीतल्या लोकांना वर खेचून येण्यासाठी जीवापाड प्रयत्न करत असतात. हे चित्र आपल्याला समाज जीवनामध्ये दिसून येईल. महाराष्ट्रातही काही काळापूर्वी अनुसूचित जातींमध्ये समाविष्ट असलेल्या ज्या काही अन्य जाती आहेत त्या आपल्याला आरक्षणाचा लाभच मिळत नसल्यामुळं आम्हाला आरक्षण स्वतंत्रपणे तोडून द्या अशी मागणी करत आलेली आहे. आता अशा मागण्यांना यामुळे जोर येऊ शकतो आणि त्यामुळे ज्या समाजांना अजिबात लाभ झालेला नाही त्यांचं सर्वेक्षण करून त्यानुसार त्यांचं आरक्षणातलं प्रमाण वर्गवारी करून बदललं जाण्याची चिन्ह आता दिसत आहे. याचा एक फायदा असा आहे, सामाजिक फायदा, की आरक्षण तर आहे परंतु लाभ नाही, कारण त्याच्यावर काही आपल्याच घटकातल्या म्हणजे प्रवर्गातल्या काही जाती जास्त झडप घालतायत आणि बाकीच्यांना वंचित ठेवतायत. ही जी आणि आपापसात मग त्यामुळे स्वाभाविकच एक द्वेष, एक राग, एक संताप हा बाळगला जाऊन एक सामाजिक शांततेलाही किंवा एकोप्यालाही किंवा सौहार्दालाही कुठेतरी धोका पोचेल अशी ही सुप्त चिन्ह होती. आता याला काही प्रमाणात आळा बसण्याची एक चांगली शक्यता आहे. परंतु आपला समाज हा असा विचित्र आहे की लाभ घेणाऱ्या जाती हे होऊ देण्याच्या विरोधामध्ये रान पेटवतील, ज्यांना लाभ मिळतच नाही ते आम्हाला लाभ आतापर्यंत का मिळाला नाही, आमची वर्गवारी बदला असं मागणी करून पुन्हा रस्त्यावर येण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि सामाजिक संघर्ष खरं तर संपणं हे अभिप्रेत असताना तो वाढेल अशी चिन्ह सध्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल त्यावरून दिसत आहे. खरं तर सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या तरतुदींचा आधार घेऊनच हा निर्णय दिलेला आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान कोणासमोर देणार हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे, जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी अनेक काळ होते. इंडिया आघाडीने तर राजकीय तो मुद्दाच बनवला आणि निवडणुका सुद्धा त्या मुद्द्यावर लढल्या आणि ती लोकांना हवी आहे असं वाटावं असं चित्र या निकालावरनं दिसतंय. आपली राज्यघटना एकीकडे असं म्हणते की जाती अंत करण्याच्या दिशेने देश जाईल अशी राज्यघटनाकारांनी राज्यघटनेने एक आशा व्यक्त केली आहे, तशी सूचक चिन्हे दिलेली आहे, तशा सूचनाही केलेल्या आहेत. परंतु आता आपण जातनिहाय जनगणना करायची म्हटली तर पुन्हा एकदा जाती हा प्रश्न जो ऐरणीवर तसाही आहेच, तो नाही अशातला भाग नाही. समाजातनं जात गेलेली नाही आणि ते जाईल अशी चिन्ह सुद्धा दिसत नाही. अशा स्थितीत जातनिहाय जनगणना केल्याने आणि ते सरकारने केल्याने जाती कधीतरी संपतील किंवा जाती अंत होईल अशी आशा बाळगणं तर एकदम भाबडेपणाचं चिन्ह ठरेल. बरं, जातगणना केली नाही तर कोणत्या जातीची काय स्थिती आहे नेमकी हे कळायला आज सरकारकडे तसंही साधन नाही. प्रवर्गाचं सुद्धा साधन असलं तरी ते सरसकटपणे लागू करता येणार नाही, कारण प्रत्येक जातीच्या स्वतःच्या आकांक्षा, अस्मिता ह्या वाढलेल्या आहेत. प्रत्येक जात आपला सत्पुरुष, महापुरुष शोधण्याच्या मागे लागलेली आहे. प्रत्येक जात इतिहासामध्ये आपलाच स्वतःचा ठसा कसा होता का कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपलं कर्तृत्व काय होतं हे शोधत बसण्याच्या नादाला सध्या लागलेलं आहे. कारण एक जातीय अस्मिता ही अशी गोष्ट आहे की ती कधी संपू शकत नाही या मनोवृत्तीमुळे. कधी मानसिकताच अशी बनलेली आहे की मी इतरांपेक्षा वेगळा आहे, इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि इतर जर इतिहासामध्ये आमच्यापेक्षा कमी होते. हा वाद धर्मांमध्ये आहे. मग तो हिंदू असो, वैदिक असो, बौद्ध असो, जैन असो, शीख असो, हे प्रत्येक धर्म सुद्धा आपणच कसे वर्चस्वशाली होतो, आपणच कसे हे होतो याचं वर्णन करत बसतात. पुरावे किती विरोधात जात असले किंवा बाजूने जात असले तर त्याचं विश्लेषण करताना एकदम त्याच्या मागे एक जातीय धार्मिक दृष्टिकोन दिला जातो. त्यामुळे झालं असं की मी गेल्या काही व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे की भारताचा इतिहास मिथकमय आहे आणि समाजांचा इतिहासही मिथकमय आहे. जाती कशा निर्माण झाल्या, कधी निर्माण झाल्या, कोणी निर्माण केल्या, त्या समाजाची चूक होती का अजून कोणा अन्य धर्मियाची चूक होती, याचं शास्त्रीय विश्लेषण किंवा समाजशास्त्रीय विश्लेषण न करता एक आपल्या अजेंड्याला सोयीस्कर असं जे तत्वज्ञान आहे, जो सोयीचा इतिहास जो आहे तोच उचलला जातो आणि तो अक्षरशः कधी कधी बिनडोकपणे पुढे रेटला जातो आणि हा संघर्ष वाढतच जातो. आरक्षणाचा हेतू होता की ज्या समाजांना कधी पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, निर्णय शासकीय निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान मिळालं नाही आणि शिक्षणही मिळालं नाही, आधुनिक शिक्षण, अशा वर्गांसाठी आरक्षण असलं पाहिजे ही तरतूद होती आणि ती तरतूद अत्यंत महत्वाची आणि समाजाच्या उपयोगाची होती. परंतु ही तरतूद समाजाने कशासाठी वापरली याचा जर आपण इतिहास पाहिला तर आपल्या लक्षात येईल की मागासलेपण तर होणं राहिलं दूरच, आपण दिवसेंदिवस जास्तच मानसिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या स्वतःहून मागास बनत चाललेलो आहोत. आपली बुद्धिमत्ता मागास बनत चाललेली, आपली विवेकशीलता मागास बनत चाललेली, आपला वैज्ञानिक दृष्टिकोन मागास बनत चाललेला आहे. आणि जे आपल्याला साध्य करायचं एक भारतीय म्हणून किंवा राज्यघटनेने जे भारताबद्दलचं एक ध्येय धोरण ठरवलेलं आहे किंवा मार्गदर्शक तत्व जी घालून दिलेली आहे त्याच्यावर पाऊल टाकणं तर राहिलं दूरच, परंतु परस्पर जातीभेदांमध्ये आम्ही आज एवढे गुरफटून गेलेलो आहोत की एखाद्या माणसाला या समाजाकडे बघूनच अक्षरशः लाज वाटावी. आज भारतातले कोट्यावधी मुलं जगभर गेलेले आहेत. धनिक लोक ते सुद्धा भारत सोडतायत, ते दुबईला जातील, अमेरिकेत जातील, ऑस्ट्रेलियात जातील, कॅनडात जातील, जपानमध्ये जातील, म्हणून त्यांना भारतात राहायचं नाहीये. कारण भारतातलं वातावरण, सामाजिक वातावरणच एवढं विषारी बनलेलं आहे, एवढं भ्रष्ट बनलेलं आहे की येथे दैनंदिन श्वास घेणं सुद्धा खरोखरच कठीण झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये आपण सर्वांनी मिळून याच्यावर मार्ग काढायचं राहिलं दूर आपण म्हणतो आहोत. आरक्षणाचा फायदा भारतामध्ये ठराविक जातींनीच आजवर घेतला याचा सुद्धा इतिहास आहे. आपण त्यासाठी जर आकडेवारी जर काढली तर ती अक्षरशः खेदकारक दिसेल आपल्याला. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आज जो ऐतिहासिक निकाल दिला की अनुसूचित जाती जमातींमधील वर्गवारी करण्याचे अधिकार राज्य सरकारला असतील आणि ती अर्थातच पुरेशी माहिती गोळा केल्यानंतरच की कोणत्या जातीचा किती फायदा झाला आहे, त्याची लोकसंख्या काय आणि फायदा किती टक्के झाला, यानुसार जर पर्सेंटेज जर काढलं तर ज्यांना कमीत कमी फायदा मिळाला आतापर्यंत त्यांना जास्त पर्सेंटेज वाढवून मिळेल, ज्यांना जास्त मिळालं आहे त्यांचं कमी होईल.
आणि ते होणं गैर नाही आहे. खरं तर आरक्षित समाज घटकातील एका कुटुंबामध्ये फार तर दोन पिढ्या आरक्षण भोगावं, तिसऱ्या पिढीपासून आरक्षण असू नये या मागणीसाठी एकोणीसशे चौ दोन हजार चौदा साली मी उपोषण केलं होतं करिश्मा चौकामध्ये, पुण्यामध्ये, कर्वे रोडवर. त्यावेळेस हीच मागणी केली होती चौदा साली. आजही ती मागणी काही प्रमाणात पुढे जाते, परंतु दोन पिढ्या आरक्षण भोगल्यानंतर किमान आपली आर्थिक आणि सामाजिक स्थिती सुधारल्यानंतर आपण आपल्या समाजातल्या ज्यांना गरज आहे, जी जास्त वंचित आहेत त्यांना संधी देणं हे प्रत्येक आरक्षित घटकातील माणसाचं, नागरिकाचं परम कर्तव्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणाकडे भावनिक होऊन न पाहता एक ती मिळालेली एक संधी आहे आणि आरक्षण हेच काही अंतिम नाही, कारण आरक्षणातून आतापर्यंत जर पाहिलं आपण तर अडीच ते तीन टक्के लोकांच्या वर जास्त लोकांना फायदा झालेला नाही. आरक्षित घटकाची लोकसंख्या आपण काढली आणि एकंदरीत सरकारी नोकऱ्या किती मिळाल्याचं प्रमाण पाहिलं तर दोन ते अडीच टक्क्याच्या वर जात नाही. आणि अत्युच्च पदं जी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ केंद्र सरकारच्या सचिवालयातली एक टक्का सुद्धा लोक ओबीसी नाहीत, एस सी नाहीत, एस टी नाहीत, हे सुद्धा एक कटू वास्तव आहे. यासाठी संघर्ष करण्याच्या ऐवजी आपण हा जो निर्णय दिला गेलेला आहे त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि आपल्या मानसिकतेमध्ये कुठेतरी बदल घडवायला सुरुवात तरी केली पाहिजे. आणि आरक्षणाकडे अत्यंत ही एक दुर्बलाला, वंचिताला मिळालेली संधी आहे असं मानलं पाहिजे. ज्यांनी ऑलरेडी लाभ घेतला त्यांनी पुन्हा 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 लाभ घेत राहण्यात काही अर्थ नाही, ते लाभ त्यांनी सोडून द्यायला पाहिजे, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद. सर्वोच्च न्यायालयाचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.